हॅलो.
नमस्कार साहेब.
बरं, पेमेंट नाही माझ्याकडं.
बर.
नंतर मी ऑर्डर करतो.
चालेल, नाही तर कसं आहे, एक दोन बॉटल घ्या आधी, प्रॉपर रिझल्ट घ्या साहेब.
हा, नाही घेतला रिझल्ट मी की एक बॉटल मागवली ना.
मागवलेली का? ओके ओके, मला वाटलं घेतली नाही. बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही.
नाही नाही, काय ऐका ना, मी एक बॉटल मागवली ना, तर मला तिचा रिझल्ट आलेला आहे.
बोला ना. बरं. हो, काय काय रिझल्ट आला आपल्याला?
नाही, दुधाला वाढ झाली आणि गाय एकदम कम्फर्टेबल, खाणं पिणं त्यांचं, बसणं उठणं.
सुधारलेला आहे चांगला. बरं, कधी तुम्ही ऑर्डर कधी केली तरी?
आणि झाले एक 15 दिवस झाले असतील.
15 म्हणजे साधारणतः पाठीमागच्या 20 जानेवारीच्या आसपास.
हां हां हां.
ठीक आहे ठीक आहे. कुठलं आपलं नाव काय म्हटलं?
सचिन कोकणे, मी पुणे जिल्ह्यातनं जुन्नरवरनं बोलतो आहे.
जुन्नरवरून बोलता. ओके ओके, राईट, बरोबर. ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
हो, चालतं.
तुमच्या वेळेनुसार घ्या मग करून. किती जनावर आहेत आपली?
हां, चालेल. नाही जमलं 12 तर 2 2 3 म्हणजे आहे ते रोटेशन चालू ठेवायचं आहे, बंद नाही करायचं.
हो ना हो ना, चालेल. काय आहे माहिती आहे का, जनावरांच्या आता तुम्ही जे म्हणता ना, तुम्ही कंटिन्यू वापर केला, एकतर आपण कॅल्शियम आणि मिनरलचा खर्च कमी करतो.
अरे, तो खर्च बंदच केला आहे ना मी.
बंद केला. हां, मग आता तो खर्च किती होत होता तुमचा एका जनावराला?
आता खर्च मग चाव करीन तेवढं कमी खर्चाचं काय.
हा, 1000-1200 रुपये तर जात होते साहेब.
हो, जातं, जास्त जायची उलट.
बरोबर आहे का? मग 1000 रुपयाचा खर्च आपण 360 रुपयावर आणलेला आहे, म्हणजे प्रति महिन्याचा तुमचं साधारणतः 500 रुपये तरी वाचलेले आहेत वरचे पकडून चला.
हा, नाही ना, आहे ना, आहे ना.
बरोबर आहे. चालेल, चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
हां.
असेच अजून चांगले रिझल्ट आपल्याला घ्यायचे आहेत बाकीच्या जनावरांना पण.
नाही नाही, म्हणजे मला तर माझ्या बुद्धीला म्हणजे मी आता चालू केल्यापासून मला वाटते काहीतरी 8-10 दिवस झाले चालू करून मी.
बर.
पण मला त्याचा रिझल्ट आहे.
हो.
त्याच्यामुळं मग त्या दिवशी पण मॅडमला फोन केला होता.
बर.
आता त्यांनीच केला फोन, म्हणून म्हटलं बा जास्त क्वांटिटीत घेतल्यावर फायद्यात जर पडत असेल तर मग जास्त मागवते.
100% फायद्यात पडणार, 100% फायद्यात पडणार.
हां, मग
आमच्याकडून जेवढं देता येईल तुम्हाला तेवढं देईन मी.
चालेल. बरं बरं, चालतं चालतं.
चालेल, कळवा मग, काय हरकत नाही.
ओके.
ओके, धन्यवाद साहेब.